तुमचं आरोग्य आमचं ध्येय. राजेंद्र भोसले यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र भोसले. मित्रांनो, आज आपण अशा एका विषयावरती बोलणार आहोत जो अनेकांच्या आयुष्यामध्ये फरक पाडू शकतो. दारू पिणं थांबवलं की तुमच्या यकृतावरती नेमका काय परिणाम होतो हे ऐकायला साधं वाटतं, पण यामागे विज्ञान आहे आणि तुमच्या आरोग्याचं भविष्य सुद्धा. जर तुम्ही किंवा तुमच्या जवळची कोणी व्यक्ती दारूच्या सवयीशी झुंज देत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यामध्ये मी दारू सोडल्यानंतर प्रत्येक आठवड्यामध्ये तुमच्या यकृतामध्ये काय बदल होतो हे स्पष्ट करणार आहे. मित्रांनो, दारू आणि यकृत यांचं अतिशय जवळचं नातं आहे आणि ते आरोग्यासाठी समजावून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपण जेव्हा दारू पितो तेव्हा ती आपल्या पचन संस्थेतून रक्तप्रवाहात मिसळते आणि मग थेट यकृतापर्यंत पोहोचते. यकृत हे शरीरातील घातक द्रव्य, विषारी पदार्थ, औषधे, रसायनं यांचं शुद्धीकरण करणारं अत्यंत महत्त्वाचं अंग आहे. पण जेव्हा दारूचा वापर वारंवार आणि अधिक प्रमाणात होतो तेव्हा यकृताची ही फिल्टर करण्याची क्षमता हळूहळू कमी होऊ लागते. दारूमध्ये असणारे इथेनॉल हे यकृतासाठी एक प्रकारचं टॉक्झिन असतं. ते शरीरामध्ये शिरताच यकृत त्याचं विघटन करण्यासाठी सतत काम करीत राहते. पण ही क्रिया सतत सुरू राहिल्यास यकृतावरती ताण वाढतो आणि यकृतांच्या पेशींचं नुकसान व्हायला सुरुवात होते. त्यामुळे यकृतात चरबी जमा होऊ लागते, ज्याला वैद्यकीय भाषेमध्ये फॅटी लिव्हर असे म्हणतात. मित्रांनो, ही स्थिती सुरुवातीला सौम्य वाटत असली तरी पुढे जाऊन यकृतामध्ये सूज म्हणजेच इन्फ्लेशन निर्माण होते आणि जर हे वेळीच थांबवलं नाही तर लिव्हर सिरोसिस सारखा गंभीर आणि जीवघेणा आजार होण्याचा धोका निर्माण होतो. यकृताची कार्यक्षमता कमी झाल्यास शरीरात अनेक इतर त्रास सुरू होतात, कारण यकृत हे अनेक महत्त्वाचे शारीरिक कार्य सांभाळत असतं. म्हणून दारू आणि यकृताचं नातं समजावून घेणं आणि त्याबद्दल जागरूक राहणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, जेव्हा आपण दारू पूर्णपणे बंद करतो तेव्हा आपल्या शरीरात हळूहळू सकारात्मक बदल घडायला लागतात. हे बदल दर आठवड्याला थोडे थोडे स्पष्ट होतात. पहिल्या आठवड्यामध्ये दारू थांबवल्यानंतर पहिल्या काही दिवसातच यकृतावरती असलेला ताण अचानक कमी होतो. यकृतांच्या पेशींची दुरुस्ती प्रक्रिया सुरू होते. या काळात काहींना अस्वस्थ वाटू लागतं, झोपेत अडथळा येतो किंवा चिडचिडपणा जाणवतो. पण ही लक्षणं सामान्य असून शरीर दारूमधून मुक्त होत असल्याची ही एक प्रतिक्रिया असते. दुसऱ्या आठवड्यामध्ये यकृतातील सूज कमी होण्यास सुरुवात होते. जे लोक फॅटी लिव्हरने त्रस्त असतात त्यांच्यात जमा झालेली चरबी कमी होऊ लागते. शरीरातील नैसर्गिक स्वच्छतेची म्हणजेच detox करण्याची क्रिया अधिक कार्यक्षम होते आणि यातून शरीराची साफसफाई सुरू राहते.
तिसरा आणि चौथा आठवडा. तिसऱ्या आठवड्यापासून यकृताच्या बऱ्याच पेशींमध्ये पुनर्जीवन म्हणजेच रिजनरेशन सुरू होते. त्यामुळे यकृताचे कार्य सुधारते. लिव्हर एन्झाईमचं प्रमाण हळूहळू सामान्य पातळीच्या जवळ येतं. याचा परिणाम म्हणून जर डोळ्याखालील पिवळसरपणा असेल तर तो कमी होतो, पचन सुधारतं, भूक लागायला लागते, शरीरात ऊर्जा वाढते आणि मनस्थिती स्थिर व प्रसन्न होते. हे सर्व बदल हे दर्शवतात की दारू थांबवल्यानंतर यकृत आपलं कार्य पुन्हा नीट सुरू करतं आणि संपूर्ण आरोग्यावर त्याचा सकारात्मक परिणाम होतो. यकृत हा आपल्या शरीरातील असा एकमेव अंग आहे ज्यामध्ये स्वतःची झीज भरून काढण्याची क्षमता, नव्याने तयार होण्याची अद्भुत क्षमता आहे. या प्रक्रियेला पुनरुत्पादन म्हणजेच रिजनरेशन म्हणतात. वैज्ञानिक संशोधनातून हे स्पष्ट झाले आहे की जर यकृताचा काही भाग नष्ट झाला तरी फक्त पंचवीस टक्के कार्यरत भागामुळे संपूर्ण यकृत पुन्हा तयार होऊ शकतं. हे शक्य होतं यकृतात असलेल्या हिपॅटायटिस या विशेष पेशींमुळे. या पेशी विभाजित होऊन नव्या पेशी निर्माण करतात. साधारणतः इजा किंवा नुकसान झाल्यानंतर ह्या पेशी सक्रिय होतात आणि यकृत पुन्हा आपला आकार व कार्यक्षमता प्राप्त करतं. मित्रांनो, दारू पिणं थांबवल्यानंतर या हिपॅटायटिसना योग्य संधी मिळते. त्यांच्यावरचा ताण कमी झाल्यामुळे त्या अधिक प्रभावीपणे काम करू लागतात. त्यामुळे यकृत अधिक जलद बरे होऊ लागतं. ही प्रक्रिया हळूहळू घडते, पण सातत्याने दारू टाळल्यास यकृत पुन्हा निरोगी स्थितीत येऊ शकतं. हेच यकृताचं वैज्ञानिकदृष्ट्या एक आश्चर्यकारक वैशिष्ट्य मानलं जातं आणि त्यामुळे वेळेत निर्णय घेतल्यास शरीरावर झालेलं नुकसान भरून काढता येणं शक्य होतं. मित्रांनो, दारू सोडल्यानंतर यकृत योग्य प्रकारे बरे होत आहे की नाही हे तपासण्यासाठी डॉक्टर काही विशिष्ट चाचण्या सुचवतात. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची असते A L T, alanine amino transferase आणि A S T, aspartate amino transferase या लिव्हर एन्झाईमच्या चाचण्या आहेत. हे एन्झाईम जर सामान्य पातळीपेक्षा जास्त आढळले तर याचा अर्थ यकृतावरती ताण आहे. मात्र दारू बंद केल्यानंतर याचं प्रमाण हळूहळू कमी होऊ लागतं. त्यानंतर अल्ट्रासाऊंड किंवा फिब्रोस्कॅन यासारख्या इमेजिंग चाचण्याद्वारे यकृतामधील सूज, चरबी किंवा नुकसान किती प्रमाणात आहे हे पाहता येतं. त्यामुळे उपचार योग्य दिशेने चालले आहे की नाही हे आपल्याला समजतं. बिलिरुबिन आणि अल्ब्युमिन या रक्तातील घटकांची चाचणी करूनही यकृतांची कार्यक्षमता मोजता येते. बिलिरुबिन जास्त असल्यास त्वचेला आणि डोळ्याला पिवळसरपणा येतो, तर अल्ब्युमिनची पातळी यकृताच्या प्रथिन तयार करण्याच्या क्षमतेचं निदर्शक असते. मित्रांनो, एका युरोपीय संशोधनात असं आढळलं आहे की ज्यांनी दारू पूर्णपणे बंद केली त्यांचं यकृत फक्त चार आठवड्यात सुमारे वीस ते तीस टक्के सुधारतं. या आकडेवारीतून हे लक्षात येतं की वेळेवर दारू थांबवल्यास यकृत पुन्हा तंदुरुस्त होऊ शकतं आणि त्यासाठी वैद्यकीय तपासण्या मार्गदर्शक ठरतात. मित्रांनो, दारू थांबवल्यानंतर फायदे केवळ यकृतापुरते मर्यादित राहत नाही, संपूर्ण शरीरावर आणि मानसिक आरोग्यावरही सकारात्मक परिणाम घडवून आणतात. सगळ्यात आधी झोपेची गुणवत्ता सुधारते. अनेकांना दारू घेतल्यानंतर झोप लागते असं वाटतं, पण ती झोप खोल आणि आरामदायक नसते. दारू बंद केल्यानंतर मेंदू शांत होतो आणि नैसर्गिक झोप चांगली लागते. दारू बंद केल्यानंतर त्वचेमध्ये सुद्धा उल्लेखनीय बदल दिसतो. चेहरा उजळतो, डाग, फुटकळ्या कमी होतात आणि त्वचेला नैसर्गिक चमक येते. यामागचं कारण म्हणजे शरीरातील टॉक्झिनची पातळी कमी होणे. याशिवाय पचनक्रिया सुधारते आणि त्यामुळे भूक व्यवस्थित लागते. याचा थेट परिणाम म्हणजे वजन नियंत्रणात राहणं. अनेक वेळी दारूमुळे पोट सुटतं किंवा चरबी वाढते, ते सुद्धा कमी होऊ लागतं. मित्रांनो, मानसिक स्वास्थ्यही बळकट होतं. चिडचिडापणा किंवा तणाव, निराशा यावरती नियंत्रण मिळतं. व्यक्ती शांत, सकारात्मक आणि स्थिर वाटतो. हृदयाचं आरोग्य सुधारतं, कारण रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉलच्या पातळ्या स्थिर राहतात. यामुळे हार्ट अटॅक किंवा स्ट्रोकचा धोका कमी होतो. या सर्वांपेक्षा मोठा फायदा म्हणजे आयुष्यात जगण्याची संधी वाढते. दारूमुळे लिव्हर खराब झाल्यास ट्रान्सप्लांट करावा लागतो, ज्यांचा खर्च लाखोंमध्ये जातो. यामुळे वेळेत निर्णय घेणं आणि दारूपासून दूर राहणं हेच जास्त सुरक्षित आणि शहाणपणाचं आहे. जर तुम्ही दारू सोडण्याचा निर्णय घेत असाल तर ही सुरुवात तुमच्यासाठी एक सकारात्मक वळण ठरू शकते, पण त्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. काय करावं तर दारू थांबवल्यानंतर शरीरातून टॉक्झिन बाहेर टाकण्यासाठी भरपूर पाणी पिणं खूप महत्त्वाचं आहे. यकृताला योग्य पोषण देण्यासाठी हिरव्या पालेभाज्या, लिंबू, आवळा, बीट यासारखे नैसर्गिक आणि आरोग्यदायी पदार्थ आहारात घ्या. दररोज व्यायाम करा. अगदी चालणं, सायकलिंग किंवा हलका व्यायाम सुद्धा उपयोगी ठरतो. यामुळे शरीर सक्रिय राहतं आणि मनही उत्साही राहतं. योग आणि ध्यान यामुळे मनशांती मिळते, विचारांवरती नियंत्रण राहतं आणि व्यसनाकडे परत वळण्याची शक्यता कमी होते. शारीरिक किंवा मानसिक त्रास होत असेल तर वेळेवर डॉक्टरांचा सल्ला घ्या. स्वतःहून सर्व उपाय करण्याचा अट्टहास न करता तज्ज्ञांचं मार्गदर्शन अवश्य घ्या. मित्रांनो, काय टाळा तर थोडीशी घेतो असं म्हणत पुन्हा सुरुवात करणं टाळा, कारण हीच छोटी सुरुवात परत जुन्या सवयीकडे नेते. दुसरं म्हणजे एकटं पडू नका. गरज वाटल्यास कुटुंबीय, मित्र किंवा तज्ज्ञांची मदत घ्या. जंक फूड म्हणजे फास्ट फूड, तळलेले पदार्थ हे टाळा, कारण याचा यकृतावरती अधिक ताण येतो आणि यकृताचे पुनर्जीवन प्रक्रिया मंदावते. हे साधे उपाय तुमचं शरीर आणि मन दोघंही निरोगी ठेवण्यासाठी उपयोगी ठरतात. मित्रांनो, दारू थांबवल्यानंतर यकृत स्वतःची दुरुस्ती करू लागतं आणि हळूहळू पुन्हा सामान्य क्षमतेकडे परततं. ही प्रक्रिया काहीशी चमत्कारिक वाटू शकते, पण ती पूर्णपणे वैज्ञानिक आधारावर आधारित आहे. यकृतात असलेल्या पेशींमध्ये पुनरुत्पादनाची ताकद असते, त्यामुळे वेळेत घेतलेल्या निर्णयाने मोठा फरक घडवू शकतो. तुम्ही जेव्हा दारू बंद करता तेव्हा फक्त यकृतच नाही तर तुमच्या संपूर्ण शरीराचं आरोग्य सुधारतं, त्वचा उजळते, झोप नीट लागते, मानसिक स्थैर्य वाढतं, पचन सुधारतं आणि एकंदर जगण्याचा दर्जा उंचावतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयुष्य जगण्याची संधी वाढते.
भविष्यात होणाऱ्या गंभीर आणि खर्चिक उपचारांची शक्यता टाळता येते. हे सगळं फक्त एक ठाम निर्णयावरती अवलंबून आहे. म्हणून आजच निर्णय घ्या, दारू थांबवा, तुमच्या यकृताला आणि नवीन आयुष्याला सुरुवात करा, कारण शेवटी तुमचं आरोग्य तुमच्या हातात आहे. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सर्वांसोबत शेअर करा जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी राजेंद्र भोसले पुन्हा तुम्हाला भेटेन या चॅनलवरती एक नवीन आणि छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.